मेंढपाळांचा गावकऱ्यांवर हल्ला, गुरे चारण्यावरून उरफाला वाद. धुळे तालुक्यातील आमदड या गावात गेल्या अनेक वर्षापासून मेंढपाळ आणि गावकऱ्यांमध्ये गुरे चारण्यावरून वाद निर्माण होत आहेत. याबाबत गावकऱ्यांकडून धुळे वन विभागाला वारंवार मागणी करून देखील कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नसल्यामुळे काल गुरे चारण्यावरून गावामध्ये वाद निर्माण झाला. गुरे चारण्याच्या कारणावरून मेंढपाळ समाजातील काही तरुणांकडून गावकऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली असून दोन तरुण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आमदड गावातील गावकऱ्यांकडून वन विभागाकडे वन क्षेत्रावर गुरे चारण्यावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. मात्र याकडे वन विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे मेंढपाळांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये वारंवार वाद होत होते. यावर उपाय म्हणून मेंढपाळांना आणि गावकऱ्यांना दोन भाग करून यामध्ये चराई करण्याचं सांगण्यात आले होते. मात्र तरी देखील मेंढपाळकडून गावकऱ्यांच्या जनावरांसाठी असलेल्या क्षेत्रामध्ये मेंढपाळे आपले गुरे घेऊन चराई करत असल्यामुळे हा वाद निर्माण झाला आणि या वादाचे रूपांतर हे तुफान हाणामारीत झाले. त्यामुळे हा सर्व प्रकार रोखण्यासाठी वन विभागाने या क्षेत्रावर पूर्णपणे गुरे चारण्यास बंदी आणावी आणि वन हे सुरक्षित ठेवण्यात यावे, जेणेकरून मेंढपाळांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये होणारा वाद थांबेल. त्यामुळे वन विभागाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली.
बोला.
घरकुलचं माझं नाव शिवाजी माणिक मराठे. इथं जंगलामध्ये भानगड झाले. माझ्या पुतण्याला या धनगरांनी लई मारलं. आज मरून जाता, मी जर नाही राहतो तर मरून जाता, तर या जंगलाची बंदोबस्त करावी हीच माझी नम्र विनंती आहे.
कशावरून हा वाद झाला होता?
ही वाद अ, म्हशी चारणावरून काही म्हशी चारू आलते तर त्यांना तिकडे जंगल दिला होता, त्यांनी इकडे टाकला आणि दादागिरीत जंगलचे वडांग फेकून सन दादागिरीत चारायला लटकले आणि त्यांनी डायरेक्ट दोन मुलांना असं मारलं, लई लहान मुलांना मारलंय. ते दवाखान्यात आजोबी ॲडमिट पडले. आज पाच दिवस झाले ती भानगडला, तर आजोबी त्यांची तब्येत चांगली नाही आहे. तेवढी माझी नम्र विनंती आहे, जंगलावर लवकरच्या लवकर काहीतरी कारवाई करावी आणि त्यांनी तेवढं हे करायचं.